महत्त्वाचे प्रश्न चालू होणार आहेत. या इथून पुढच्या अजून 3 प्रश्न आहेत, हे 3 प्रश्न व्यवस्थित डिटेलमध्ये समजून घ्या. वेगवेगळ्या परीक्षांना विचारलेले आहे, इथून पुढे येणाऱ्या सगळ्या परीक्षांना असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग ते तुमची कंबाईन असू द्या, सगळ्या गोष्टी असू द्या, त्या सगळ्या परीक्षेला असे प्रश्न येऊ शकतात. कंबाईनला येईल, राज्यसेवेला एक विचारलेला प्रश्न आहे याच्यामध्ये, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, राईट. चला वेळ वाया न घालवता चालू करून देऊयात आजच्या या व्हिडिओमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नांना. महत्त्वाचे प्रश्न आहेत, व्यवस्थित डिटेलमध्ये समजून घ्या. प्रश्नाला कधीही व्यवस्थित वाचा अगोदर, मग सगळ्या गोष्टीकडे आपण चालणार आहोत, राईट. काय आहे, 100 कामगारांनी नदीवरील 203 बंधारा 6 तासात बांधून पूर्ण केला. काही लोक येऊन मदतीसाठी त्यांना सामील झाले, तेव्हा पुढील 2 तासात बंधारा बांधून पूर्ण झाला. तर नवीन किती लोकांनी येऊन त्यांना मदत केलेली आहे? असा प्रश्न आल्याच्या नंतर आपल्याला फॉर्म्युल्यावर सोडवायचा आहे, हे तर आपल्याला कळालं पाहिजे. प्रश्न वाचला की डन झाला पाहिजे. मग आपला फॉर्म्युला काय आहे ते एकदा लिहून टाकूयात. M1 D1 H1 आपण काय W1 equal to M2 D2 H2 आपण काय W2. आता याचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, राईट. तरी पण एकदा बघा, M म्हणजे माणसाची संख्या, D म्हणजे दिवसाची संख्या, H म्हणजे तासाची संख्या, W म्हणजे कामाची संख्या. इकडचं पण तोच अर्थ असणार आहे, राईट. पण सगळ्यात महत्त्वाचं काम हे कधीही छेदामध्ये घ्यायचं. मी असं तुम्हाला ओरडू ओरडू नेहमी सांगत आलेलं आहे, कामाला छेदातच लिहायचं, विशेष घ्यायचा नाही त्याचा. आता बघा इथं काम काय आहे, माणसं किती आहे, दिवस किती आहे, तास किती आहे. आता या प्रश्नाला मी व्यवस्थित वाचलं तर मला इथं दिवस कुठे दिलेला नाही, हे काय दिलेलं आहे, तास. म्हणजे हे आमचे H1 आहे, राईट. बरं, 100 कामगार आहेत, 100 कामगार आहे म्हणजे हे आमचं M1 आहे. नदीवरील 2/3 बंधारा बांधण्याचं काम आहे, काम आहे म्हणजे ते म्हणजे माझं W1 आहे. इकडचं आम्हाला क्लिअर झालंय. आता इकडचं आम्हाला एकदा क्लिअर झालं तर आम्ही तेवढं एकदा मांडून घेतो. M म्हणजे माणसाची संख्या किती दिली, 100 लिहून टाकले सर. D माहीत नाही, त्याचं गरज नाही, दिलेलंच नाही आम्हाला. 6 तासात पूर्ण करतात, 6 तास आम्ही लिहून टाकले. बंधारा किती आहे, 2/3 बांधलाय, 2/3 बांधलेला आहे. हे आमचं काम आहे बंधारा बांधण्याचं, असं आपण गृहीत धरू. चालतंय, डन झालं असेल इथपर्यंत. पुढं आता काय झालं बघा, काही लोक येऊन मिळालेले आहेत. काही लोक म्हणजे किती लोक येऊन मिळाले, आपण एक्स लोक येऊन मिळालेत असं गृहीत धरूयात. एक्स समजा, एक्स समजा. बरं, हे एक्स लोक येऊन जे मिळाले ते कोणाला येऊन मिळाले? अगोदर ऑलरेडी आमच्याकडे 100 माणसं होते, या 100 माणसांना येऊन ते मिळाले का? ते येऊन असं म्हणले का तुम्ही जा आता आम्हीच करतो, असं नाही, बिलकुल नाही. 100 अगोदर ऑलरेडी माणसं आमच्याकडे होते आणि या 100 माणसाला एक्स माणसं येऊन मिळालेत. हे झालं आमचं M2. 100 अधिक एक्स हे आमचं M2 आहे असं आम्हाला कळालं पाहिजे. डन झालं असेल. त्यांना सामील झाले तेव्हा पुढील 2 तासात, म्हणजे पुढं अजून 2 तास काम चाललं, H2 झालं, या D2चा काही संबंध नाही. पुढील 2 तासात बंधारा बांधून पूर्ण झाला. आता मला राजांनो सांगा, तुमचा बंधारा नेमका इथं बाकी किती होता? सगळा थोडी बाकी होता. 3 जर असं जर आपण म्हणूयात 3 भाग बंधारा आहे. बघा, नदीवरचा बंधारा आहे, हा बंधारा बांधायचा आहे, राईट. याचे 3 भाग पडलेत, 1 2 3. हा 3 पैकी 2 भाग, हा 1 भाग आणि हा 2 भाग या 100 माणसांनी 6 तासात अगोदरच बांधला होता.
मग सर या 3 पैकी राहिला किती? हा एकच भाग राहिला, म्हणजे मला इकडे लिहित असताना 1/3 काम बाकी आहे असं मला म्हणावं लागेल. आणि हे 1/3 काम करायला आता 100 माणसं आलेले आहेत आणि 100 माणसासोबत काही माणसं आलेत अजून आणि 2 तासात त्यांनी पूर्ण केला, राईट. शब्द आणि शब्द तुम्हाला कळायला पाहिजे. एवढी मांडणी तुम्हाला जमली की तुमचं उत्तर आलं म्हणजे आलं. आता पहिला प्रश्न आहे म्हणजे मी थोडंसं डिटेलमध्ये सांगतो, नाही तर बघा शॉर्टकटमध्ये जर मला सांगायचं असेल तर मी तुम्हाला असं म्हणू शकतो हे 3 आणि हे 3 कट करा, दोन्हीकडचे 3 3 कट होत असतात असं आपण म्हणू शकतो. पण थोड्या वेळासाठी मी त्याला तसंच ठेवतो आणि कॅल्क्युलेशन करण्यासाठी थोडंसं कॅल्क्युलेशन वाढवतो आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये असेच प्रश्न आहे त्यामध्ये थोडंसं कमी करूयात आपण. 3 3 कट होऊ शकतात, छेदाछेदातले लक्षात ठेवा. हे 100 जशाच तसे गुणिले 6, 1/3 ज्यावेळेस इकडे येतील ते गुणाकारात जाणार 1/3, आणि हे भागाकारातले 1/3 ज्यावेळेस वर जातील त्यावेळेस ते व्यस्त होणार, म्हणजे ते 3/2 होणार. आणि मग माझ्याकडे इकडं कोण राहिलं तर इकडं राहिलेलं आहे 100 प्लस एक्स आणि इकडं गुणिले 2, राईट. कळलं काय केलं तर? हे भागाकारातले इकडे आले, गुणाकारात गेले, 1/3 जशाच तसे येणार, व्यस्त होणार नाही, कारण ते बरोबरच्या इकडून यायले का. आणि हे 2/3 जागच्या जागीच पलटवतोय आपण, जागच्या जागी पलटवतोय म्हणजे ते व्यस्त होणार, 3/2 होणार. ह्या गोष्टी कळायला पाहिजे. काटाकाटी करा बघा, सगळ्यात पहिलं काटाकाटी करत असताना हे 3 3 कट करूयात, 3 3 कटले. मी जे तुम्हाला म्हणलं होतं हे छेदातले 3 आणि हे छेदातले 3 कट होत असतात, ते याच्यामुळे कट होत असतात, हे आम्हाला लॉजिक कळालं पाहिजे. नंतर बे एक बे, बेत्रिक 6, राईट. आता माझ्याकडे कोण कोण राहिले, जे जे राहिले मी ते याला इकडे एकदा लिहून घेतो. काय राहिले, काय राहिले बघा. जर मी 100 गुणिले 3 केलं तर माझ्याकडे येणार आहे 300. काय येणार आहे 300, बरोबर होतं 100 अधिक एक्स गुणिले 2. या 2ने मी जर 100ला गुणलो तर 100 दोन्ही 200, आणि सॉरी इथे अधिकचं चिन्ह आहे ना, मग अधिकचंच घ्यावं लागेल, अधिक, आणि 2ने जर एक्सला गुणलं तर अधिक 2x, right. दिसतं इकडचं, दिसतं इकडचं, येस दिसतं, तरी पण थोडंसं आपण घुमवूयात त्याला, चालतंय. आता बघा सर हे 300 आलेत, कुठून आलेत तर 100 गुणिले 3 300 आलेत, 2ने 100ला गुणले 200 आले, 2ने एक्सला गुणले 2x आले. हे प्लसचे 200 ज्यावेळेस इकडे येतील त्यावेळेस ते मायनस होणार आहे, म्हणजे 300 मायनस 200 बरोबर फक्त राहिले 2x. 300तून 200 गेले, राहिले किती रे राजा, 100 राहिले, बरोबर राहिले होतं 2x. आता हे गुणाकारातले 2 इकडे गेले त्यावेळेस भागाकारात जातील, म्हणजे x बरोबर 100 भागीला 2 होणार, आणि 2ने जर मी 100ला भाग दिला x बरोबर किती येईल, 100च्या अर्धे 50. खतम, tata bye bye, done done done, right. जमलं पाहिजे, सगळ्या गोष्टी 100% जमलं पाहिजे आणि जमलं पाहिजे, सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असेल. आता एक्स म्हणजे आपण काय समजलं होतं, एक्स म्हणजे नंतर आलेले माणसे. आपल्याला काय विचारलं ते बघा, नवीन किती लोकांनी येऊन मदत केली, आणि नवीन आलेले लोक म्हणजे काही लोक, त्यांना आपण एक समजलं होतं, म्हणजे आमचं फायनल आन्सर नवीन आलेले लोक बरोबर किती आहेत, 50 आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. खतम, tata, done, bye bye bye, right. तुम्हाला हे सगळे PDF मी देणार आहे, त्यामुळे लिहित बसू नका. आपल्या TELEGRAM चॅनलला, TELEGRAM चॅनलचं नाव काय आहे आपल्या, DREAM VISION. कोणाला माहीत नसेल तर त्यांनी हे करा बघा, DREAM DREAM VISION VISION. तुम्ही जर सर्च करत असाल TELEGRAMला जाऊन तर त्या दोघांमध्ये स्पेस देऊ नका, ड्रीम आणि व्हिजनमध्ये स्पेस देऊ नका, सर्च होऊन जाईल. नाही तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा आहे, नाही तर मला व्हॉट्सअपला हाय टाका, मी तुम्हाला तिथून सुद्धा देतो, राईट. व्हॉट्सअप काय आहे नंबर 9511263184 इथं हाय टाकला तरी तुम्हाला मी देतो, चालेल. आणि तुम्हाला आपल्या मॅथ आणि रिझनिंगच्या ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर या नंबरवर तुमचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि ग्रुपला ॲड करा, एवढं पाठवून द्या, तुम्हाला ॲड करून देतो. चालतंय, सगळं हे क्लिअर झालं असेल असं गृहीत धरूयात. आणि असे भारी भारी प्रश्न तुम्हाला आता इथून पुढे घेणं आपण चालू करूयात. चालतंय, चल देख मेरे लाल, देख मेरे लाल. ही PDF मी आता लगेच टाकून देतो, झालं की लगेच टाकून देतो. हा प्रश्न पाहत असताना खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, MPSC CSATने प्रश्न विचारलेला आहे, समजून घ्या कोणत्या कोणत्या गोष्टी असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये समजून घ्या. माणसांची संख्या किती आहे? 400 माणसे एका दिवसात 9 तास काम करून त्या कामाचा 1/4 भाग 10 दिवसात पूर्ण करतात. तर दर दिवशी त्याच गतीने 8 तास काम करणारी किती अतिरिक्त माणसे <coughs> उरलेले काम 20 दिवसात पूर्ण करतील असं आपल्याला विचारलं आहे. सीसॅटने हा प्रश्न विचारला तर कंबाईनला सुद्धा विचारला जाऊ शकतो. काय काय दिलं व्यवस्थित समजून घ्या. सर 400 माणसं कामावर आहेत, राईट. दररोज 9 तास काम करणारे, मागे पुढे झालं तरी काही फरक पडत नसतो असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या कामाचा 1/4 भाग, 1/4 भाग म्हणजेच काय रे, 1/4 काम ते आपल्याला करणार आहे, म्हणजे 4 पैकी 1 काम करणार आहे, 4 पैकी 1 काम केलेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. 10 दिवसात पूर्ण करतात म्हणजे दिवसाची संख्या 10 दिलेली आहे, आपण कट करून टाकूया राहिलेला भाग. चालेल. आता पुढे काय दिलं, दर दिवशी त्याच गतीने 8 तास, म्हणजे हे तुमचं H2 आहे ना, काम करणारी किती अतिरिक्त माणसे. आता अतिरिक्त माणसं आपण X समजा, काय समजा, X समजा, अजून अतिरिक्त माणसं X येणार आहे. बरं मला सांगा, अतिरिक्त माणसं आल्यामुळे हे 400 माणसं निघून जाणार का? नाही, ते सुद्धा कामावर राहिलेले आहेत. म्हणजे ऑलरेडी 400 माणसं होते आणि या 400 माणसाच्या सोबतीला X माणसे जमा झाले, म्हणजे 400 प्लस X हे तुमचं M2 असणार आहे. 400 प्लस X हे तुमचं काय असणार आहे, M2 असणार आहे. हे आम्हाला कळालं पाहिजे. उरलेले काम, बरं दररोज किती तास करतायत, 8 तास करतायत, आणि किती दिवसात पूर्ण करतात, 20 दिवसात, 20 दिवसात पूर्ण करतात, म्हणजे हे 20 दिवस इथं जशास तसे. बरं मला सांगा, उरलेले काम म्हणजे नेमकं किती काम घ्यायचं? बरं उरलेलं काम सर त्यांच्याकडे 4 काम होतं बघा, मी इथं असं गृहीत धरतो, हे इथं काम करायचं होतं 1 2 3 4, 1 2 3 4. आता या 4 कामापैकी एक काम या 400 माणसांनी 4 पैकी एक काम दररोज 9 तास करून 10 दिवसात संपवलं होतं. आता 4 पैकी एक काम त्यांनी संपवलं असेल तर मला सांग ना राजा, 4 पैकी काम राहिलं किती, 1 2 3, 3 काम राहिलं आणि किती पैकी राहिलं, 4 पैकी राहिलं असं मला म्हणावं लागेल. डन झालं असेल, डन झालं असेल आणि डन झालं असेल, राईट. एवढी मांडणी जमली, सगळं कॅल्क्युलेशन जमणार आहे, 100% जमणार म्हणजे जमणार, राईट. गोष्टी कळायला पाहिजे. चला बरं, करत असताना मी तुम्हाला आत्ता मागच्या प्रश्नामध्ये सांगितलं होतं की या छेदामध्ये जर समान संख्या असेल तर हे 4 आणि हे 4 कट करा. कसे कट करायचे ते सुद्धा सांगितलेलं, डायरेक्ट कट करत नाही, कारण हे इकडे ज्यावेळेस येतील त्यावेळेस हे व्यस्त होणार आणि व्यस्त झाले की हे 4 आणि ते 4 कट होत असतात. आत्ता आपण थोड्या वेळाखाली पाहिलेलं आहे. चला क्लिअर झाला असेल असं गृहीत धरून. आता महत्त्वाच्या संख्यांना एकदा मांडून टाका, 400 गुणिला 9 गुणिला 10, इकडे कोण राहिले 3, हे 3 कुठे येणार आहेत, याच्यासोबत गुणाकारात येणार आहे. बरं इथं कोण राहिलेलं आहे, 8 गुणिला 20 आणि कंसामध्ये 400 अधिक x हे M2 राहिलेलं आहे. आता मी काय करतो इथं या 8चा आणि 400 अधिक xचा गुणाकार करून टाकतो आणि हे जे 20 आहेत या 20ला मी इकडं आणतो आणि याच्या छेदामध्ये मांडून टाकतो. चालेल, सर 8ला पण आणा, नका आणू, 8ला थोड्या वेळासाठी राहू द्या, गुणाकार करून टाका त्याचा, कारण गुणाकार अगोदर करायचा असतो. मग इकडं कोण राहिलं? 8 चोक 32, वरचे 2 शून्य जशास तसे, अधिकचं चिन्ह जशास तसं, 8 अधिक एक्स जशास तसं. बस काय काय केलं कळलं पाहिजे. ह्या संख्या जशास तशा, छेदातले 3 इकडं आणले, वर लिहिले, इकडच्या 20ला इकडं आणलं, 8ला त्याच्यासोबत गुणाकार करण्यासाठी ठेवून दिले. 8 चोक 32, 3200 झाले. 8 अधिक एक्स, अरे 8 अधिक एक्स किती होतील? 8 गुणिले एक्स केलं तर 8x होत असतं, असं आपल्याला म्हणावं लागेल. डन झालं असेल इथपर्यंत, डन झालं असेल. चला काटाकाटी करणं चालू करूयात. बघा बरं काय करू शकतो तर मला वाटतं मी 20ने आपल्याला कशाला भाग देऊ शकतो? 400ला भाग देऊ शकतो. 20 दोन्ही 40, वरचा 0 जशास तसा, एवढ्याचा गुणाकार करून घेऊयात. हा एक 0 आणि हा एक 0, असे 2 0 मी साईडला काढून ठेवले. हा 0 काढला आणि हा 0 काढला. 9 दोन्ही 18, 18 1 18, 18 1 18, 18 त्रिक 54, 5400 बरोबर. हे 3200 अधिक काय आहे? 8x आहे. मला सांगा हे प्लसचं चिन्ह आहे, 3200 ज्यावेळेस इकडे जातील त्यावेळेस ते मायनसमध्ये जाणार, म्हणजे 5400 मायनस 3200 आपल्याला म्हणावं लागेल, बरोबर कोण राहिलं? 8x राहिलं, राईट. आता 5400 मधून 3200 गेले तर किती राहतात बघा बरं. हे 1800 ते 400 2200 राहणार आहेत. वजाबाकी किती येणार आहे? 2200. आपल्याला इकडे जागा आहे तर आपण एवढ्या जागेमध्ये त्याला करून घेऊयात. चालत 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 चालत. बघा सर, मग माझ्याकडं 8x बरोबर किती आलेलं आहे तर 5400 मधून 3200 गेले, राहिले 2200, राईट. आणि मी याला भाग दिल्याच्या नंतर मला कशाची किंमत भेटणार आहे? एक्सची. मग हे 2200 जसे असते तसे हे गुणाकारातले 8 बरोबरच्या तिकडे जातील, त्यावेळेस ते भागाकारात जाणार आहे. राजा भाग देणं चालू करा, दे भाग दे भाग दे भाग. 8चा पाडा आला पाहिजे, एवढी गरिबी तुझ्यावर नको की तू याच्यावर आता 2 भाग देतोय म्हणा. 8 1 8, 8 2 16, 22 मधले 16 गेले, 22 मधले 16 गेले तर उरले किती? 6 झाले, 60 झाले. 8 7 56, 60 मधले 56 गेले, उरले 4 झाले 40, 8 45. एक्स बरोबर 275. आणि एक्स म्हणजे आपण काय गृहीत धरलं होतं तर अतिरिक्त माणसे गृहीत धरली होती 275. आपल्याला काय विचारलं ते बघा, आपल्याला काय विचारलं तर किती दिवसात पूर्ण करतील, किती अतिरिक्त माणसे, म्हणजे हेच विचारलं, म्हणजे एक्सचीच किंमत विचारली आणि एक्सची किंमत आलेली आहे 275. म्हणून मी या प्रश्नाचा आन्सर लिहिला असतं 275. आहे का ऑप्शनमध्ये? आहे का ऑप्शनमध्ये? Yes, option number 1. Done done done. आणि हा MPSC CSATने प्रश्न विचारला होता. काही नाही, कॅल्क्युलेशन व्यवस्थित केलं की सगळ्या गोष्टी तुम्हाला जमतात म्हणजे जमतात. डन झाला असेल, 100% डन झाला असेल असं गृहीत धरूया. शेवटचा प्रश्न असेल, काय म्हणतो पुढचा शेवटचा प्रश्न बघा. एक काम पूर्ण करायला 56 दिवसाचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, कंत्राट दिलेला आहे आणि त्यावर 104 माणसे कामाला लावलेली आहेत, 4 माणसे लावली. दररोज 8 तास काम करून 30 दिवसात 205 काम पूर्ण झाले. अजून किती व्यक्ती लावावे की आता दररोज 9 तास काम करून पूर्ण काम वेळेवर संपेल, राईट. बघा तुम्हाला प्रश्न वाचता वाचता कळायला पाहिजे की 56 दिवसात काम संपवायचं आहे. समजा माझं घर मी कामाला दिले, लोकांना दिले, तुम्ही हे काम करून द्या म्हणलं, किती दिवसात करून द्या म्हणलं? 56 दिवसात करून द्या म्हणलं. तुम्हाला आपल्या फॉर्म्युलानुसार सगळ्या गोष्टी मांडता आल्या पाहिजे तरच सगळ्या गोष्टी जमतात असं मी गृहीत धरतोय. 104 माणसे कामाला लावले म्हणजे 104 हे आमचं M1 आहे.
दररोज 8 तास काम करतायत म्हणजे 8 तास काम करणार आहेत आणि 30 दिवसात काम संपवत आहेत. बरं, 30 दिवसात किती काम संपवत आहेत? तर ते 2/5 काम संपवत आहेत. मी 5 मजली घर बांधा म्हणले, किती मजली घर बांधा? 5 मजली. 5 पैकी 2 मजले त्यांचे काम झाले, म्हणजे 2/5 काम पूर्ण झालेलं आहे. 2/5 काम पूर्ण झालं असं मला म्हणावं लागलं, राईट. हे डन झालं. अजून किती व्यक्ती लावावे? आता बघा, त्यांना आता अजून किती व्यक्ती तरी लावावं लागणार. ऑलरेडी 104 व्यक्ती आहेत, पण काम काही संपलं नाही. 5 पैकी 2च मजले झाले. किती दिवसात? 30 दिवसात. 30 दिवसात 2च मजले झाले. मग मला म्हणावं लागेल या 104 मध्ये अजून काहीतरी माणसं ऍड करायचे आहेत, म्हणजे हे माझं M2 झाले. 104 अधिक X हे माझं काय झालं? M2 झालं. डन झालं. चला, दररोज 9 तास काम करणार आहेत आणि काम वेळेवर पूर्ण झालं पाहिजे, पूर्ण काम वेळेवर संपलं. मला सांगा, 56 दिवसात काम करायचं होतं, 5 पैकी 2 मजले त्यांनी किती दिवसात केले? प्रश्न वाचले कळलं पाहिजे का? 5 पैकी 2 मजले सर त्यांनी 30 दिवसात केले. सर 56 दिवसात करायचं होतं म्हणून 30 दिवस काम ऑलरेडी झालेलं आहे, तिथून पुढे 26 दिवसच राहिलेले आहेत. 56 मधले 30 वजा करा, राहिलेले दिवस 26 आहेत, म्हणजे मला इथं गुणिले 26 दिवस घ्यावं लागेल. आणि छेदामध्ये राहिलेलं काम 5 मजल्यापैकी 2 मजले बांधलेत, म्हणजे 5 मजल्यापैकी 3 मजले काम बाकी आहे असं मला म्हणावं लागेल. एवढी मांडणी करायची, कॅल्क्युलेशन पुढचं तुम्हाला डन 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 येणार म्हणजे येणार. चालतंय, परत एकदा समजून घ्या. 104 माणसे कामावर होती, दररोज 8 तास काम करणार, 30 दिवस काम त्यांनी ऑलरेडी केलं. 30 दिवस काम केलं तर 5 पैकी 2 मजले त्यांचे बांधून झालेले आहेत. पण आता मला ते काम वेळेवर पाहिजे, 56 दिवसात संपवायचं होतं, 30 दिवस झालेत म्हणजे 26 दिवस बाकी आहेत. दररोज 9 तास काम करणार आहेत. 104 माणसाला अजून काहीतरी अतिरिक्त माणसं सोबत दिली त्यांच्या आणि काम पूर्ण करा म्हणलं, किती काम बाकी होतं? 5 पैकी 3 मजले बांधायचं काम बाकी होतं. चला कॅल्क्युलेशन करणं चालू करूयात. मी तुम्हाला जसं म्हणलं की छेदामधले संख्या कट केली तरी चालेल, हे 5 आणि हे 5 कट झाले, राईट. आता तुम्ही इथं 3 9ला भाग देऊ शकता, 26ला भाग देऊ शकता, किंवा तुम्ही इकडे पण आणू शकता. आपण इकडे आणून घेऊयात, काटाकाटी करणं नंतर करूयात. 104 गुणिले 8 गुणिले 30, हे इकडचे 3 इकडे आले, वर जाणार आहेत, गुणाकारात जाणार. इकडे कोण राहिलं रे? इथं राहिले 2. इकडचे 9ला जशास तसं ठेवा, 26ला इकडे आणू, 26ला इकडे आणलं. 9ला जशास तसं ठेवा म्हणजे 9चा गुणाकार 104 सोबत करून टाका बरं. काय म्हणूयात, 9 चौक 36, 36 6 हातच्याले 3, 3 जशास तसे, 9 1 9, 936 अधिक 9चा 104 सोबत गुणाकार केला 936 आला, अधिकचं चिन्ह जसे असतं तसं 9चा x सोबत गुणाकार करूयात, 9x येणार, राईट. या 26ला तर आपण इकडे आणलेलं आहे. एवढी काटाकाटी करा, संपलं तुमचा आन्सर. 100% काटाकाटी केल्यानंतर आन्सर येणार म्हणजे येणार. डन करा. बघा 26चा पाडा जर चांगला येत असेल तर 26 1 26, 26 चौक 104, राईट. अजून काय करू शकतो, बे 1 बे, बे 2 4. काटाकाटी करत असताना हा 0 इथं घेऊन टाका एकदा, 3 त्रिक 9, 0 तर कटला, 9 8 72, 72ची दुप्पट 144, 1440 बरोबर कोण आहे, 936 अधिक किती 9x. या 936ला इकडं आणूयात, वजा करून टाकूयात, म्हणजे 1440 वजा किती 936, राईट, बरोबर कोण राहिलं 9x. करा बरं वजा बाकी, काय म्हणावं लागेल, 1400 मधून 900 गेले, 1400 मधून 900 गेल्यास राहिले किती रे 600, 40 मधून 36 गेल्यास 4, 604 राहतात का, 604 राहतात का, 604, बरं 1440, 3 3 त्रिक 9, 9 8 72, 72ची दुप्पट, हां सगळं कटलंय, 2ने भाग दिला 4ला 2 आले. हां, 1440 मधून 1400 मधून 900 गेले, 1400 मधून 900 गेले 400, 500 राहतात, 500 आणि ते वरचे 4 म्हणजे 504 आले. एक्स्ट्रीमली सॉरी, मी किती म्हणत होतो, 604 म्हणत होतो, 504 राहणार. मग मी काय म्हणेल, 9x बरोबर किती आले, 504. आणि x बरोबर काय करावं लागेल तुम्हाला, 504च्या छेदात हे गुणाकारातले 9 इकडे आल्यास कसे जाणार आहे, भागाकारात जाणार आहे. बस काटाकाटी करणं चालू करून टाका. काटाकाटी केली संपलं, तुमचा आन्सर येणार आहे 9 1 9, 9 5 45, राईट. उरलेत किती, उरलेत किती, 50 मधले 45 गेले, उरले 5, 5 उरलेत ना. मग 9 सक 54, 56, 56 हे कशाच्या बरोबर आले, x बरोबर 56 आले, x बरोबर 56. x म्हणजे आपण काय समजलं होतं, जास्तीचे माणसं, नंतर आलेली माणसं, वाढलेली माणसं म्हणावं लागेल, वाढलेले व्यक्ती किंवा माणसे, वाढलेले व्यक्ती. मग किती व्यक्ती अतिरिक्त लावावे लागले, 56 व्यक्ती अतिरिक्त लावावे लागले. आपल्याला काय विचारले ते बघा, काय म्हणले आपल्याला, अजून किती व्यक्ती, अजून किती व्यक्ती लावावे लागले, तर आपल्याला अजून 56 व्यक्ती लावावे लागले असं मला म्हणावं लागेल. Done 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 done, option number 3 असं मला म्हणावं लागणार आहे. चला, सगळ्या गोष्टी 100% क्लिअर झाल्या असेल, आजचे सगळे प्रश्न तुम्हाला क्लिअर झाले असेल असं गृहीत धरतो. आपल्या मित्रांना एकदा शेअर करा, आपलं ॲप्लिकेशन सुद्धा डाउनलोड करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, म्हणजे आम्ही तुम्हाला पुढचे अजून वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येतच राहील. चला चला भेटत सर्वांना जय हिंद, गुड डे टू ऑल. अभ्यास करत राहा. धन्यवाद.